श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा व उपवास कसा करावा हे पाहणार आहोत. तसेच याचे मुहूर्त, नैवेद्य व मंत्र काय आहे ते देखील पाहणार आहोत. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने गोकुळाष्टमी घरच्या घरी कशी साजरी करावी हे सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि सर्वांनी कमेंटमध्ये ओम नमो भागवते वासुदेवाय आणि हरे कृष्णा असे लिहा. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कंसाने आपल्या बहिणीची म्हणजे देवकीच्या सात पुत्रांची हत्या केली. त्यानंतर श्रावणाच्या वैद्य अष्टमीला मध्यरात्री बरोबर बारा वाजता रोहिणी नक्षत्रावर मथुरेच्या कारागृहामध्ये माता देवकी आणि पिता वासुदेव यांच्या पोटी आठव्या पुत्राने जन्म घेतला आणि हा पुत्र रंगाने थोडासा काळा सावळा होता, पण त्यांचं मनोहरी तेजस्वी रूप असल्यामुळे तो पुढे जाऊन श्रीकृष्ण म्हणून उदयास आला आणि हाच श्रीकृष्ण कंसाचा कर्दन काळ ठरला. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस श्रावणाचा चौथा सोमवार या दिवशी आलेला आहे. यंदाची गोकुळाष्टमी सोमवारच्या पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी अष्टमी तिथीला प्रारंभ होणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला मध्यरात्री दोन वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत अष्टमी तिथी असणार आहे. आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा सोमवारच्या मध्यरात्री बारा वाजून एक मिनिटांनी सुरू करायची असून आपण ती साधारण बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत पूर्ण करू शकता. म्हणजे काय, जन्माष्टमीचा शुभ मुहूर्त यंदा चव्वेचाळीस मिनिटांचा असणार आहे. साधारण पाऊण तासांचा वेळ आपल्याला या पूजेसाठी मिळालेला असल्यामुळे दिलेल्या वेळेत पूजा पूर्ण व्हावी यासाठी सोमवारच्या दिवसभरात पूजेची सर्व तयारी, नैवेद्य तुम्ही तयार ठेवा.
जेणेकरून मध्यरात्री बरोबर बारा वाजता पूजेला बसल्यानंतर पाऊण तासामध्ये आपण ती पूजा पूर्ण करू शकू. यासाठी आपल्याला अंघोळ वगैरे करण्याची गरज नाही, पण पूजेला बसण्या अगोदर सर्वांनी हात पाय तोंड स्वच्छ धुतलेले असावे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला बाळकृष्णाला स्नान घालायचे आहे. आपल्या घरामध्ये बाळकृष्ण नाही असं साधारणतः एकही घर सापडणार नाही. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही श्रीकृष्णाचा फोटो या पूजेमध्ये ठेवला तरी चालेल. तर आपल्याला स्नान घालण्यासाठी काय करायचं असतं? एक तर पंचामृत किंवा मग दूध, दही यांसारखे पदार्थ वापरायचे असतात. तसेच श्रीकृष्णांना चंदनाचा गंधसुद्धा अतिशय प्रिय आहे. चंदनाचा सुवास त्यांना हवा हवासा वाटतो. त्यामुळे तुम्ही काय करायचं, सर्वप्रथम ताटामध्ये बाळ श्रीकृष्णाची मूर्ती ठेवल्यानंतर पाण्याने स्नान घालून घ्यायचे. तुमच्याकडे शंख असेल तर शंखाचा वापर सुद्धा तुम्ही स्नान घालण्यासाठी करू शकता, पण शंख नसल्यास तांब्यामध्ये पाणी घेऊन सर्वप्रथम पाण्याने स्नान घाला. त्यानंतर तुम्ही दूध, दही किंवा पंचामृत यासारखे पदार्थ वापरून स्नान घाला. नाही तर मग चंदनाची पेस्ट तयार करा. ही श्री बाळकृष्णाच्या मूर्तीला सर्व अंगाला लावा आणि पुन्हा पाण्याने स्नान घाला. स्नान घालत असताना पंचामृत स्नान समर्पयामी, सुधामृत स्नानम समर्पयामी हा मंत्र म्हणायला विसरू नका. किंवा मग हा तुम्हाला जमणार नसेल तर ओम नमो भागवते वासुदेवाय हा साधा सोपा पण प्रभावी मंत्र तुम्ही म्हणू शकता. पण मुक्याने स्नान घालायचे नसल्यामुळे ह्या दोन्हीपैकी एक मंत्र नक्की म्हणायला हवा. तर बघा, आपण अभिषेक करताना किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला स्नान घालताना काही फुलांच्या पाकळ्या तेथे वापरलेल्या आहेत. चंदनाची पावडर आपण वापरलेली आहे. तुम्ही सुद्धा ती वापरलेली असेल तर मग ते पाणी तुम्हाला झाडायलाच घालायला हवे. पण तुम्ही फुलांच्या पाकळ्या, चंदनाची पावडर हे न वापरता दूध, दही किंवा पंचामृत यासारखे पदार्थ वापरलेले असतील तर हेच स्नानाचे तीर्थ तुम्ही स्वतः पिऊ शकता.
तुमच्या घरातील इतर सदस्यांना, लहान मुलाबाळांना सुद्धा देऊ शकता. जर तुम्हाला ते प्यायचे नसेल तर रात्रीचे एखाद्या तांब्यामध्ये भरून ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे ज्या दिवशी गोपाळ काला आहे त्या दिवशी सकाळी एखाद्या झाडाला तुम्ही ते पाणी किंवा तीर्थ देऊ शकता. रात्री आपण कोणत्याही झाडाला पाणी घालत नाही, त्यामुळे कुणीही ओलांडणार नाही अशा ठिकाणी किंवा एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये तुम्हाला ते तीर्थाचे पाणी ओतून द्यायचे आहे. ज्यांनी फोटो पूजेमध्ये ठेवलेला आहे त्यांनी तो ओल्या स्वच्छ कापडाने पुसून घ्या आणि नंतरच तो पूजेमध्ये वापरा. यानंतर पुढील पूजेला सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम गणेश पूजन नक्की करून घ्या. तुम्हाला माहीत आहे, रिद्धी सिद्धीचा पती आद्य पूजेला ज्याला मान असतो तो गणपती. त्यामुळे गणेश पूजन हे आलंच. सर्वात प्रथम गणपती बाप्पांना कुंकाचा गंध लावा. त्यानंतर फूल दुर्वा असतील तर दुर्वा सुद्धा तुम्ही वाहू शकता. धूपदिव्यांनी ओवाळू शकता. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणून आपली गणेश पूजा पूर्ण करून घ्यावी. आता बाळकृष्णांचा जन्म पारंपरिक पद्धतीने कसा करतात, तर त्यासाठी आपल्याला एखादी काकडी लागते. काकडी शक्यतो देठासह असावी, पण नसल्यास जी उपलब्ध होईल तीशी तशीच तुम्ही ती घेऊ शकता. ही काकडी स्वच्छ धुवून घ्यायची. सोबतच एखादा एक रुपयाचं नाणं सुद्धा ठेवायचं आणि ओम नमो भागवते वासुदेवाय, ओम नमो भागवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत म्हणत आपल्या उजव्या हाताने एक रुपयाच्या मदतीने काकडीचा तो देठाचा भाग काढून टाकायचा. लक्षात ठेवा, चाकू किंवा सुरी यासाठी वापरायचे नाही. एक रुपयाच्या मदतीने जेव्हा आपण काकडीचा हा देठाचा भाग काढून टाकत असतो तेव्हा त्याला म्हणतात नाळभेदन करणं. दुसरी पद्धत अशी आहे, काकडी घेतली जाते पण काकडीचा जो काही मधोमधचा भाग असतो तो एक रुपयाच्या मदतीने कापला जातो आणि बियांचा भाग सुद्धा कोरून टाकला जातो. त्यानंतर मध्ये जी काही जागा तयार होते तेथे कापूस ठेवला जातो. त्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवली जाते, ती वरून झाकून ठेवली जाते.
त्यानंतर घंटानाद करत त्याचबरोबर धूपदिव्यांनी ओवाळत आणि ओम नमो भागवते वासुदेवाय किंवा राधे कृष्ण गोपाळ कृष्ण असा जय जयकार करत बाळकृष्णाचा जन्म करून घेतला जातो. पण इथे मी तुम्हाला अतिशय साधी सोपी पद्धत सांगितलेली आहे. नाळभेदन करणं की जो देठाचा भाग आहे तो सांभाळून ठेवायचा, नंतर कोणाच्याही नजरेस तो पडू द्यायचा नाही. तोपर्यंत बाळकृष्णाच्या मूर्तीवर तर कापड काढायचं, जोराने आपल्या देवघरातली घंटी वाजवायची, बाकी सर्वांनी टाळ्या वाजवल्या तरीही चालेल. त्यानंतर राधे कृष्ण गोपाळ कृष्ण असे म्हणत म्हणत तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीला धूपदिव्यांनी ओवाळून घ्यायचं आहे. जी काही आपण सांभाळून ठेवलेली नाळ होती म्हणजे काकडीचा देठ होता तो दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला घरातील एखाद्या स्त्रीने झाडाच्या कुंडीमध्ये, मातीमध्ये किंवा तुळशीच्या मातीमध्ये व्यवस्थितपणे पुरून द्यायचा आहे. एखाद्या स्त्रीला मूल होत नसेल किंवा त्या गोष्टीसाठी अडचणी येत असतील तर तुम्ही तिला ती काकडी खायला दिली तर बाळकृष्णांच्या म्हणजेच आपल्या श्रीकृष्णांच्या कृपेने तिची झोळीसुद्धा लवकरच भरून जाईल आणि तिचं घरसुद्धा बाळगोपाळांनी भरून जाईल. तुम्हाला ते शक्य असेल तर काकडी अशा महिलेला नक्की द्या, पण नसल्यास तुमच्या घरातील सर्व मंडळी मिळून तुम्ही ती प्रसादाच्या रूपात खाऊ शकतात. छोट्याशा बाळकृष्णांना स्नान घालून झालं, त्यांचा जन्म करून झाला की आपण त्याची थोडीफार तयारी करून घ्यायची. बाळकृष्णांना वस्त्रांनी सजवायचे आणि तयार करायचे. जसजशी जन्माष्टमी जवळ यायला लागते तसं तुम्हाला बाजारामध्ये किंवा दुकानामध्ये जन्माष्टमीचं सगळं साहित्य मिळून जाईल. पण तुम्ही अगदी गावात राहत असाल, तुमच्या आसपास कोठेही असे साहित्य मिळत नसेल तर तुमच्याकडे जे उपलब्ध साहित्य आहे त्यामध्ये तुम्ही अतिशय साध्या सोप्या पद्धतीने पण मनापासून बाळकृष्णाची पूजा नक्की करा, जेणेकरून काय होईल, तुमच्या कुटुंबामध्ये सकारात्मकता येईल, त्याचबरोबर तुमच्या कुटुंबातील नात्यांमध्ये मधुरता येईल, एकमेकांबद्दलचे प्रेम वाढेल आणि मुख्य म्हणजे बाळकृष्णांना सुद्धा आनंद मिळेल. बाळकृष्णाला पोषक पाश पोशाख असतो.
पिवळ्या रंगाचा असतो, कारण पिवळा रंग बाळकृष्णाचा असतो. श्रीहरी विष्णू असतील त्यांना अतिशय प्रिय आहे. यानंतर चंदनाचा गंध लावायचा. तुम्ही एकतर चंदनाचा किंवा अष्टगंधाचा गंध मूर्तीला लावू शकता. बाकी हळद कुंकू या पूजेमध्ये वापरत नाही. यानंतर एखादा सुगंधित अत्तर असल्यास ते सुद्धा लावावं. त्याचबरोबर जसं आपण आपल्या बाळाची तयारी करतो, त्याला छानपैकी म्हणजे त्याचे केस विंचरतो, त्याला कपडे घालतो, तर असं आपण दृष्ट लागू नये म्हणून काळ्या गंधाची तीट लावतो किंवा काजळाची तीट लावतो, तसे आपण करू शकतो. आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीला काळा गंध किंवा काजळाची तीट नक्की लावायची आहे. छोटेसे बाळकृष्ण आपल्या घरातील लहान बाळांप्रमाणे अतिशय गोंडस दिसतात. त्याचबरोबर तुम्ही जेव्हा जन्माष्टमीचे साहित्य घेतात तर पोशाख घेतला की त्याचबरोबर गळ्यातला हार असेल, डोक्याचा मुकुट असेल, त्याला मोरपंख असतात. त्याचबरोबर ब्राण बाळकृष्णांचे जे काही अलंकार असतात, जसे की बासरी असते, त्याचबरोबर कानातले असतील, या सर्व गोष्टींनी सजवायचे आहे. नंतर काय करायचे, पूजा मांडण्यासाठी एखादा पाट किंवा चौरंग घ्यायचा, त्याच्यावर पिवळ्या रंगाची आसनं ठेवायची. नसल्यास ज्या रंगाचा असेल, लाल असेल किंवा भगव्या रंगाचा असेल ते ठेवले तरीही चालेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये लाल रंग, भगवा रंग, पिवळा रंग यांना अतिशय महत्त्व आहे. असे टाकून झाल्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती ठेव ठेवून सर्वात प्रथम पूजेमध्ये आपल्या घरी असल्यास आपापल्या पूजेतला शंख ठेवावा. त्यानंतर घंटीसुद्धा ठेवायची असते. आपल्या देवघरामध्ये आपण जर गाय वासराची मूर्ती घेतलेली असेल तर ती सुद्धा तुम्ही पूजेमध्ये अवश्य ठेवा, कारण बाळकृष्णांना किंवा छोट्याशा श्रीकृष्णांना गाय वासराची किती आवड होती हे तुम्हाला माहीतच असेल. तर मग आपण शंख ठेवायचा, घंटा ठेवायची, गाय वासराची मूर्ती ठेवायची, थोडीफार फुलांची आरस करून घ्यायची आणि तुम्हाला जी काही सजावट तुमच्या पद्धतीने करायची असेल ती तुम्ही पाना फुलांनी करू शकता. तुम्हाला एक वाक्य माहीत असेल, हाती घोडा पालखी जय कन्हैया लाल की. त्यामुळे आपल्या घरामध्ये लहान मुलबाळ असतील त्यांच्याकडे समजा हत्ती, घोडा किंवा गाई यांसारखे खेळणी असतील तर ती खेळणीसुद्धा तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता, पण नसल्यास काही हरकत नाही.
तुमच्या पूजा घरामध्ये म्हणजेच तुमच्या देवघरामध्ये जर हत्तीची मूर्ती असेल, बराच वेळा आपण अष्टलक्ष्मीचे प्रतीक किंवा गजलक्ष्मी प्रतीक म्हणून सुद्धा हत्ती आपल्या देवघरामध्ये अवश्य ठेवतो. त्यातला हत्ती तुम्ही येथे पूजेमध्ये ठेवला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आणि त्यांना फुले अर्पण करून तुळशी पत्र देखील अर्पण करायचे आणि आपण म्हणायचे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. आता आपल्याला बाळकृष्णांना पाळण्यात सुद्धा घालायचं असतं. जन्माष्टमीचे दोन प्रभावी मंत्र आहेत. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मा प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. किंवा अजून एक मंत्र आहे जो तुम्हाला आतापर्यंत समजलाच असेल, ओम नमो भागवते वासुदेवाय. ह्या दोन्हीपैकी कोणता तरी एखादा मंत्र तुम्ही म्हणू शकता. पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवण्यासाठी तुम्हाला बाळकृष्णांचे आवडते पदार्थ नक्की माहीत असतील. लोणी, त्याचबरोबर खडीसाखर, ज्याला आपण माखन मिश्री म्हणतो, तर तुमच्या घरातील जी चहामध्ये वापरतात ती साखर सुद्धा तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकता. फक्त प्रत्येक नैवेद्यावर आठवणीने तुळशीपत्र ठेवा, कारण तुळशीपत्राशिवाय श्रीकृष्णांचं नैवेद्य पूर्ण होत नाही किंवा ते नैवेद्य ग्रहण करत नाही अशी मान्यता असल्यामुळे नैवेद्यामध्ये तुम्ही पंजरी सुद्धा ठेवू शकता. तुम्हाला सुदामा आणि श्रीकृष्ण यांची सांदीपनी आश्रमातील गोष्ट माहीतच असेल की तेथे ते शिकायला असता श्रीकृष्ण आणि सुदामा यांच्यात घट्ट अशी मैत्री झाली होती. आणि जेव्हा श्रीकृष्ण राजा झाले तेव्हा सुदामा हे श्रीकृष्णांसाठी पोहे घेऊन आले एका पुरसुंडीमध्ये बांधून, पण श्रीकृष्णांनी ते सुद्धा आवडीने खाल्ले. त्यामुळे तेथे तुम्ही एकदम साध्या पद्धतीने दही, मीठ आणि साखर वापरून ते पोहे बनवून घेऊ शकता. त्याचबरोबर दह्याचा नैवेद्य सुद्धा बनवू शकता.
किंवा लाह्या, सुकामेवा यांसारखे नैवेद्य सुद्धा आपण या पूजेमध्ये ठेवू शकतो. तसं आपण नैवेद्य ठेवताना एक विचार अवश्य करावा की त्यांच्या काळामध्ये खरोखर श्रीकृष्णांना कोणते पदार्थ आवडत होते. जसे आपण वेगवेगळ्या कहाण्यांमधून ऐकतो त्याच पद्धतीने साधे सोपे पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून पूजा सुद्धा खरी आहे आणि त्यामध्ये जिवंतपणा आहे असं आपल्याला वाटेल. उगाचच करायची म्हणून करू नये, साध्या सोप्या पद्धतीने पण सर्व काही करूनच अशी पूजा करावी. असं म्हटलं जातं श्रीकृष्णाच्या पूजेमध्ये छप्पन्न भोग ठेवले जातात, म्हणजे छप्पन्न प्रकारचे पदार्थ ठेवले जातात. पण आपण तर काही एवढे बनवू शकत नाही, त्यामुळे आपल्या इच्छेने जेवढे आपल्याला ठेवता येतील तेवढे आपण ठेवायचे. काही ऋतुमानानुसार फळं आपल्याला मिळतात, त्यापैकी पाच फळं म्हणजेच एका प्रकारची पाच फळं किंवा पाच वेगवेगळ्या प्रकारची फळं किंवा जेवढी तुम्हाला उपलब्ध होतील तेवढी फळं ठेवली तरीही चालेल, पण तुम्ही ते पूजेमध्ये ठेवू शकता. यानंतर तुम्हाला पूजेमध्ये पाण्याचा तांब्या व पाळणा मांडायचा आहे. पाळण्याच्या बाजूला फुलांची किंवा जे साहित्य उपलब्ध आहे त्याची सजावट करू शकता, कारण त्यात आपल्याला बाळकृष्णांना बसवायचे आहे. आणि पाळण्यामध्ये थोडेफार फुलं किंवा फुलांच्या पाकळ्या, तुळशीपत्र ठेवून या तुळशीच्या पानांवर कृष्णांच्या पाकळ्यांवर बाळकृष्णांची मूर्ती स्थापन करू शकता. बाळकृष्णाची मूर्ती अगदी हळुवारपणे पाळण्यामध्ये ठेवायची, ती पडता कामा नये. त्यानंतर बाळकृष्णाच्या पाळण्याला आपण जी काही दोरी बांधतो तर प्रत्येकाने ती दोरी आपल्या हातामध्ये घ्यायची. उजव्या हातामध्ये ती पाळण्याची दोरी असावी. त्यानंतर आपला दुसरा हात सुद्धा त्या दोरीला लावावा आणि आपण बाळकृष्णांचा पाळणा म्हणू शकतो. तसं इंटरनेटवर, सोशल मीडियावर कुठेही तुम्हाला बाळकृष्णाच्या जन्माचे भरपूर सारे पाळणे मिळून जातील. त्याचप्रमाणे प्रत्येक पाळण्यातल्या काव्यपंक्ती या वेगवेगळ्या असू शकतात. तुम्हाला जी सोपी वाटेल ती तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर तुम्ही बाळकृष्णांना धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं, घंटीचा नाद करावा, जेणेकरून जन्मोत्सवाचे वातावरण निर्माण होईल. आपल्या घरातील जेवढी जोडपी असतात किंवा घरातील जेवढी मंडळी असतात त्यांनी सर्वांनी बाळकृष्णाला झोका अवश्य द्यावा. सगळ्यात शेवटी धूप लावावी.
आता पाळण्यामध्ये आपल्याला बाळकृष्णांना रात्रभर ठेवायचे नसते. एकदा की पाळणा म्हणून झाला की घरातल्या कोणत्याही एका सदस्याने ती मूर्ती हळूच काढून घ्यावी आणि नंतर पुन्हा ज्या जागेवर आपण पूजा केली होती तेथे ठेवून द्यायची. बालवयापासून अतिशय खोडकर असणारे श्रीकृष्ण साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचा आठवा अवतार आहे. त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. प्रेम कसं करावं, खरी मैत्री काय असते, सहानुभूती कशाला म्हणतात, नीतिमत्ता, धर्माचरण यासारखी मूल्य, राजकारणातले डावपेच किंवा खरी श्रद्धा काय असते हे सुद्धा आपल्याला श्रीकृष्ण शिकवतात. समजा एखादी व्यक्ती, एखादी वस्तू, एखादी गोष्ट आपल्याला खूप आवडीची आहे, पण धर्माच्या रक्षणासाठी अशा गोष्टींचा त्याग करणं आलं तरी पण बेहतर, पण धर्म पहिला हे आपल्याला श्री बाळकृष्णांकडून शिकायला मिळते. त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा मध्यरात्री बारा वाजता अवश्य करावी. दिलेल्या वेळेत पूजा करावी. यंदाच्या जन्माष्टमीला आपल्याला सुद्धा उपवास करायचा असेल तर सोमवारचा दिवसभरामध्ये तो करून रात्री अशा पद्धतीने पूजा केल्यानंतरच नैवेद्य दाखवून एखादा पदार्थ प्रसादाच्या रूपात खाऊन तुम्ही तो उपवास सोडू शकता. त्यानंतर तुम्हाला काही जेवण वगैरे करायचे असेल तर तेही तुम्हाला करता येईल. पण बरेच जण असा विचार करतात की एवढ्या मध्यरात्री कुठे काय आपण जेवण करणार, त्यापेक्षा हा उपवास तसाच सुरू ठेवतात आणि सकाळी म्हणजे गोपाळ काल्याच्या दिवशी सकाळी आपली आंघोळ वगैरे झाल्यानंतर नेहमीच्या वेळेमध्ये जेव्हा आपल्याला स्वयंपाक होतो तेव्हा पुन्हा एकदा पूजा करून ही पूजा काढल्यानंतर उपवास सोडतात. तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल तसं तुम्ही करू शकता. समजा तुमचा श्रावणाचा चौथा सोमवार सुद्धा आहे पण जन्माष्टमीचा उपवास नाही, तर तुम्ही सोमवार नेहमीच्या वेळेमध्ये उपवास सोडू शकता. पण तुम्हाला श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमी दोन्ही उपवास आहेत तर मग तुम्हाला जन्माष्टमीची पूजा झाल्यावर वाचून उपवास सोडता येणार नाही. ही जी पूजा आहे ती आपण गोपाळकाला पूर्ण होईपर्यंत सुद्धा ठेवू शकतो किंवा तुम्हाला गोपाळकाल्याच्या दिवशी सकाळी म्हणजे ज्याला आपल्याकडे दहीहंडी म्हणतात तेव्हा काढायची असेल तर तेव्हा सुद्धा काढू शकता. पुन्हा एकदा बाळकृष्णाच्या मूर्तीला स्नान घालायचे, विधिवत पूजा पूजा करायची. पूजामधली सुकलेली पानं फुलं काढून टाकायची. ती झाडाच्या कुंडीत किंवा मातीमध्ये किंवा कोणी ओलांडणार नाही अशा ठिकाणी टाकून द्यायची.
पूजेमधला प्रसाद किंवा फळे वगैरे तुम्ही आसपासच्या घरी प्रसादाच्या रूपात देऊ शकता. तुमच्या घरातल्या मंडळींना खायला दिला तरीही चालेल की तरीही होती. जन्माष्टमीचे संपूर्ण पूजाविधी व उपवास कसा करावा याबद्दलची माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.